आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. सरस्वती काथारा यांची भाजपा कळंबोली शहर मंडळ महिला मोर्चा सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर तसेच भाजप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पक्ष संघटना अधिकाधिक मजबूत करण्याकरता आगामी काळात सर्वांना सोबत घेऊन संघटन अधिक बळकट करून विविध निवडणुकात पक्षाला मोठे यश मिळवून द्यावे अशी अपेक्षा नियुक्तीपत्रात व्यक्त करण्यात आली आहे. तसेच माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कळंबोली शहर मंडळाध्यक्ष अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सरस्वती काथारा यांची निवड करण्यात आल्याचा उल्लेख नियुक्तीपत्रात आहे. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना सरस्वती काथारा म्हणाल्या, पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी निष्ठा आणि प्रामाणिकपणे पार पाडीन. पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सक्रियपणे काम करेन आणि महिलांच्या कोणत्याही समस्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन. याप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, भाजप पदाधिकारी व महिलांच्या उपस्थितीत त्यांचा फुलोरा, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी सरस्वती काथारा. आज आपल्याला आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या हस्ते कळंबोली भाजपा सरचिटणीस असं पद मला त्यांनी माझ्यावर सोपवलेलं आहे. पण आता मी याच्यातनं किती उत्तीर्ण होते हे नंतर पक्षच ठरवेल. आपण आजवर काम केलं, राजकारणासाठी काम केलं नाही. मी आपण झोकून देऊन काम करतो आणि माझ्या सर्वच महिला नेहमी आपल्याला कुठल्या ना कुठल्या कारणाने आवाज देत असतात आणि त्यांच्या आवाजाला आपला प्रतिसाद नेहमीच देत असतो. आणि आता यापुढे एवढी मोठी जबाबदारी आपल्यावर आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी सोपवलेली आहे, त्याच्यात मी उत्तीर्ण 100% व्हावं असं मी प्रयत्न करीन. आणि अध्यक्ष अमरदादा आणि रवीनाथ दादा, रवीदादा भगत असे सर्वच नगरसेवक, सर्वच नगरसेविका माझ्या पाठीशी असतील. मला कुठेही काही कारण म्हणजे सहकार्य कमी पडत असेल तर हे लोक मला सहकार्य करतील आणि 100% मी या पदाचा उपभोग घेऊन पूर्णपणे त्यांच्या निदर्शनात आणून देईन का हा पद आपण दिला पण फुकट गेला नाही, त्या पदाचा काहीतरी उपयोग झाला असं 100.
महिलांच्या विविध समस्या आहेत. आपल्या आता महिला सरचिटणीस पद तुम्हाला दिलेलं आहे. या सोडवण्याच्या कशा प्रकारे तयारी असणार?
कुठल्याही समस्या असतील, आपण 100% कोणीही करू शकत नाही, पण त्यातल्या त्यात मी प्रयत्न 100% करीन की कुठल्याही महिलेने माझ्याकडे काही प्रयत्न घेऊन आल्या तर त्याला मी उत्तीर्ण झाले पाहिजे आणि प्रत्येक महिलेचं काम माझ्याकडून झालं पाहिजे.
काही शेकापमधून तुम्ही नगरसेवकाची उमेदवारी अर्ज भरला होता. आता काही दिवसात नगरसेवकीचं निवडणूक लागणार आहे. तुम्ही इच्छुक आहात का? कशा प्रकारची तयारी आहे?
इच्छुक तर 100% आहे, पण जे पक्षसृष्टी ठरवेल त्याला मी कधीच होकार किंवा नकार देणार नाही. साहेब बोलले तुला हे सीट लढवायचं आहे, 100% लढवणार. नको बोलले तर गप्प बसेल, असं काही माझं हे नाही, पण 100% मी इच्छुक आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.